नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात 6 महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. स्वच्छाग्रहाच्या माध्यमातून सत्याग्रहाच्या प्रणेत्याला कार्यांजली वाहूया, पंतप्रधानांचं आवाहन. हेरगिरीच्या आरोपावरून माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांना पाकिस्तानी लष्करी न्यायालयानं सुनावली फाशीची शिक्षा. जाधव यांच्या शिक्षेसंदर्भात भारताची गंभीर प्रतिक्रिया, पाकिस्तानी उच्चायुक्तांना खडसावलं, पाक कैद्यांना मुक्त न करण्याचा निर्णय. जम्मू काश्मीरमध्ये घुसखोरीचा मोठा प्रयत्न लष्करानं उधळला, 4 दहशतवाद्यांना कंठस्नान. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाविरोधातली लढाई सुरूच राहणार, सरकार आणखी कठोर पावलं उचलणार, व्यंकय्या नायडू. आणि कॅनडात सुरू असलेल्या वर्ल्ड हॉकी लीग राऊंड 2च्या अंतिम सामन्यात भारतीय महिलांची चिलीवर 3-1 मात. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात आज 6 करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. यात दहशतवादाचा सामना, हवाई वाहतूक सुरक्षा, क्रीडा, वैद्यकीय आणि अंतराळ या क्षेत्रांचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान माल्कम टर्नबुल यांच्यात आज नवी दिल्लीत शिष्टमंडळस्तरीय चर्चा झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी प्रसारमाध्यमांना संयुक्त निवेदन दिलं. लोकशाही आणि कायद्याचं राज्य हा उभय देशांमधला समान धागा असल्याचं दोन्ही नेत्यांनी सांगितलं. उभय नेत्यांनी नॅनोबायोटेक सेंटरचं उद्घाटनही केलं. दोन्ही देशांमधल्या संबंधांनी मैलाचा टप्पा गाठला असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले. शिक्षण आणि संशोधन या विषयावर आमचा भर असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. तर भारतीय विद्यार्थ्यांना यापुढेही ऑस्ट्रेलिया संधी पुरवेल अशी ग्वाही टर्नबुल यांनी दिली. आज सकाळी राष्ट्रपती भवनात टर्नबुल यांचं औपचारिक स्वागत करण्यात आलं. त्यांनी यावेळी मानवंदना स्वीकारली. भारताच्या सफलतेची सर्व जगभरात प्रशंसा होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी भारताला विकासाच्या वाटेवर वेगानं घेऊन जात असल्याचं माल्कम टर्नबुल यांनी राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात बोलताना सांगितलं. भारताबरोबरचे संबंध अधिक दृढ करण्याचा मानस असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान टर्नबुल यांनी राजघाट इथं महात्मा गांधी यांच्या समाधीचं दर्शन घेऊन आदरांजली अर्पण केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान माल्कम टर्नबुल यांनी आज संध्याकाळी दिल्ली मेट्रो रेल्वेतून प्रवास केला, तसंच अक्षरधाम मंदिराला भेट दिली.
स्वच्छाग्रहाच्या माध्यमातून सत्याग्रहाच्या प्रणेत्याला कार्यांजली अर्पण करूया, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्ली इथल्या राष्ट्रीय संग्रहालयात केलं. महात्मा गांधी यांच्या चंपारण्य सत्याग्रहाच्या शतकपूर्तीनिमित्त स्वच्छांजली बापू को कार्यांजली या विशेष डिजिटल प्रदर्शनाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते.
बापू के आदर्शों से प्रेरित होकर देश हित के लिए खुद को संकल्पित करने का, समर्पित करने का. साथियों, हमें अब महात्मा गांधी को श्रद्धांजलि के साथ साथ कार्यांजलि भी अर्पित करनी है.
मादरे हिंद की आंख का तारा गांधी, हिंद की आंख का तारा गांधी, मादरे हिंद की आंख का तारा गांधी, चरख पर कौम के पुरनूर सितारा गांधी, मादरे हिंद की आंख का तारा गांधी. जेल खाने में भी जा करके उठाना कूड़ा, जेल खाने में भी जा करके उठाना कूड़ा, मुल्क के वास्ते करते हैं गवारा गांधी, मुल्क के वास्ते करते हैं गवारा गांधी, मादरे हिंद की आंख का तारा गांधी, मादरे हिंद की आंख का तारा गांधी. जो दिल में दावा है देश का तो कभी न गैरों का माल लेंगे, जो दिल में दावा है देश का तो कभी न गैरों का माल लेंगे, जो दिल में दावा है देश का तो कभी न गैरों का माल मजे में मोतिया पहिर के माला, स्वदेश का हम जपा करेंगे. मजे में मोतिया पहिर के माला, स्वदेश का हम जपा करेंगे. जो दिल में दावा है देश का.
चंपारण्य सत्याग्रह हा गांधीजींचा पहिला यशस्वी सत्याग्रह होता आणि या सत्याग्रहामुळे स्वातंत्र्य लढ्याला नवी कलाटणी मिळाली, असं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री एम व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते आज गांधी इन चंपारण तसंच इतर दोन पुस्तकांचं प्रकाशन झालं, त्यावेळी ते बोलत होते. गांधी इन चंपारण हे पुस्तक सर्व काळातल्या पिढ्यांसाठी समर्पक असल्याचं नायडू यांनी सांगितलं. महात्मा गांधींचा संदेश अनादी असून हा संदेश नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे, असं ते म्हणाले. तरुण पिढीला स्वातंत्र्य सैनिकांच्या योगदानाचं महत्त्व सांगण्याची गरज असल्याचंही नायडू यांनी सांगितलं. गांधीजींच्या विचारांची पुस्तकं सर्व भारतीय भाषांमध्ये प्रकाशित होण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. भारतीय नौदलातले माजी अधिकारी कुलभूषण जाधव यांना आज पाकिस्तानातल्या रावळपिंडी इथल्या लष्करी न्यायालयानं हेरगिरीच्या आरोपावरून फाशीची शिक्षा ठोठावली आहे. जाधव यांना गेल्या वर्षी 3 मार्च रोजी पाकिस्तानी सुरक्षा अधिकाऱ्यांनी बलुचिस्तानमध्ये अटक केली होती. जाधव यांनी इराणमधून पाकिस्तानात प्रवेश केला होता. भारतीय गुप्तचर संस्था रॉसाठी हेरगिरी तसंच घातपाती कृत्यांचा प्रयत्न केल्याचा आरोप पाकिस्तानी सुरक्षा अधिकाऱ्यांनी जाधव यांच्यावर ठेवला होता. मात्र ते नौदलाचे निवृत्त अधिकारी असले तरी भारत सरकारच्या कोणत्याही संस्थेशी त्यांचा संबंध नाही, असा खुलासा भारतानं पाकिस्तानकडे केला होता. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल कमर जावेद बाजवा यांनी जाधव यांना लष्करी न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावल्याच्या वृत्ताला दुजोरा दिला आहे. दरम्यान भारतानं याची गंभीर दखल घेतली असून पाकिस्तानी कैद्यांना न सोडण्याचा निर्णय घेतला आहे. बुधवारी काही पाकिस्तानी कैद्यांना पाकिस्तानात परत पाठवण्यात येणार होतं. मात्र जाधव यांना सुनावण्यात आलेल्या शिक्षेच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानी कैद्यांना मुक्त करण्याची ही योग्य वेळ वाटत नाही, असं सरकारनं म्हटलंय. या प्रकरणी कायदा आणि न्यायाच्या मूलभूत नियमांची बूज न राखता पाकिस्ताननं शिक्षेची अंमलबजावणी केली तर ती कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता केलेली हत्या ठरेल, असं भारतानं म्हटलं आहे. भारतीय परराष्ट्र व्यवहार सचिवांनी पाकिस्तानचे भारतातील उच्चायुक्त अब्दुल वसीत यांना बोलावून या प्रकरणी कडक शब्दात खडसावलं आहे. जम्मू काश्मीरच्या केरन भागात सीमेपलीकडून करण्यात आलेला घुसखोरीचा प्रयत्न लष्करानं हाणून पाडला. यावेळी झालेल्या चकमकीत 4 घुसखोरांना कंठस्नान घालण्यात आलं. या भागात शोध मोहीम हाती घेण्यात आली.
अनंतनाग लोकसभा पोटनिवडणूक पुढे ढकलावी अशी विनंती पीडीपीचे उमेदवार तसदूक मुफ्ती यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. श्रीनगरमधल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर ही मागणी केली असल्याचं मुफ्ती यांनी पत्रकारांना सांगितलं. काश्मीरमधली परिस्थिती सध्या निवडणूक घेण्यासाठी अनुकूल नाही असं राज्य सरकारनं निवडणूक आयोगाला वेळोवेळी कळवलं असल्याचं ते म्हणाले. अनंतनाग लोकसभा मतदारसंघ कुलगाम, पुलवामा, शोपियान आणि अनंतनाग अशा 4 जिल्ह्यांमध्ये पसरला असून इथे बुधवारी निवडणूक होणार आहे. दरम्यान शोपियान आणि पुलवामा इथल्या 2 मतदान केंद्रांना समाजकंटकांनी रात्री आग लावली अशी माहिती पोलिसांनी आज दिली. बडगाम आणि गंदेरबाल या जिल्ह्यांमध्ये प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आले आहेत. पोटनिवडणुकीदरम्यान काल 8 जण ठार झाल्याच्या निषेधार्थ फुटीरतावाद्यांनी संप पुकारला असून काश्मीर खोऱ्यातलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. लोकसभेत आज मोटार वाहन सुधारणा विधेयक 2016 मंजूर झालं. वाहतूक क्षेत्रात 100% ई-गव्हर्नन्स, बनावट वाहन परवान्यांना तसंच वाहन चोरीला आळा, वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांना भरभक्कम दंड याविषयी या विधेयकात तरतुदी आहेत. देशात दरवर्षी 5 लाख अपघात होतात, त्यात सुमारे 1.5 लाख लोकांचा बळी जातो. याला आळा घालणं हा या विधेयकाचा मूळ हेतू असल्याचं रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी या विधेयकावरील चर्चेला उत्तर देताना सांगितलं. शिक्षण हक्क कायद्यात सुधारणा करणारं विधेयक मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज लोकसभेत मांडलं. 2010च्या कायद्याअंतर्गत प्राथमिक शाळा शिक्षकांना किमान पात्रता प्राप्त करण्यासाठी 5 वर्षांपर्यंतची मुदत देण्यात आली होती. ती वाढवून 2019 पर्यंत करण्याची तरतूद या विधेयकात आहे. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाविरुद्धची लढाई केवळ एकाच फटक्यात संपणारी नाही, तर त्यासाठी सरकार आणखी कठोर पावलं उचलेल असं माहिती आणि प्रसारण मंत्री एम व्यंकय्या नायडू यांनी आज नवी दिल्लीत स्पष्ट केलं. तमिळनाडूमधल्या RK नगर मतदारसंघातली पोटनिवडणूक रद्द करण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयावर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. माजी मुख्यमंत्री जे जयललिता यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या RK नगर विधानसभा मतदारसंघात येत्या 12 तारखेला होणारी निवडणूक उमेदवारांकडून मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी पैशाचा वापर होत असल्याच्या मुद्द्यावरून आयोगानं रद्द केली. आयोगाचा हा निर्णय अत्यंत योग्य असल्याचं सांगत नायडू यांनी पैशाच्या गैरवापराबाबत काँग्रेसवर टीका केली. काँग्रेसनं त्यांच्या राजवटीत हजारो कोटी रुपयांचे घोटाळे करून काळ्या पैशाची निर्मिती केली. काळ्या पैशावर नियंत्रण आणण्यासाठी विमुद्रीकरण हा एक उपाय होता, पण त्यानंतर आणखीही कठोर पावलं केंद्र सरकारकडून उचलली जातील असं नायडू यांनी सूचित केलं आहे. कर्णबधीर आणि मूकबधीर विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकासावर भर देण्यात यावा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. राज्यस्तरीय कर्णबधीर संघटनेच्या विविध मागण्यांसंदर्भात आज मुंबईत मंत्रालयात बैठक झाली.
कर्णबधीर आणि मूकबधीर विद्यार्थ्यांना सर्वसाधारण शाळेतही प्रवेश घेता यावा यासाठी राज्य शासनामार्फत अशा शाळांमध्ये पायाभूत सुविधा पुरवण्यात येतील. तसंच शालेय अभ्यासक्रमामध्ये चौथी भाषा म्हणून सांकेतिक भाषेच्या समावेशासंदर्भात विचार करण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. उच्च शिक्षणामध्ये मूकबधीर विद्यार्थ्यांना सांकेतिक भाषा तज्ज्ञ उपलब्ध व्हावा यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून अभ्यासक्रम तयार केला जावा असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. गोव्यातल्या समुद्र किनाऱ्यांवर रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या रेव्ह पार्ट्यांवर बंदी घालण्यात यावी अशी मागणी गोव्याचे जलस्रोत मंत्री विनोद पालयेकर यांनी केली आहे. गोव्यातले समुद्रकिनारे अंमली पदार्थांच्या विक्रीचे अड्डे बनले असून त्यावर कोणाचंही नियंत्रण राहिलेलं नाही. पोलीसही अशा पार्ट्यांकडे कानाडोळा करतात असा आरोप त्यांनी यावेळी केला. गोव्याच्या संस्कृतीवर घाला घालणाऱ्या अशा पार्ट्यांवर तातडीनं बंदी घालण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. दक्षिण मुंबईतल्या क्रॉफर्ड मार्केट परिसरात पाळीव प्राणी आणि पक्ष्यांची विक्री करणारी अवैध दुकानं तातडीनं बंद करण्याचे निर्देश आज मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकार आणि मुंबई महापालिकेला दिले. पाळीव प्राणी आणि पक्ष्यांचा बेकायदेशीर व्यापार करणाऱ्या या व्यापाऱ्यांविरुद्ध फौजदारी कारवाई करण्याची विनंती करणाऱ्या याचिकेवरच्या सुनावणीवेळी न्यायालयानं हे निर्देश दिले. ही अवैध दुकानं तातडीनं बंद करावीत आणि पुन्हा ती चालू होऊ नयेत यासाठी आवश्यक ती दक्षता घ्यावी असंही न्यायालयानं म्हटलं आहे. या संदर्भात त्या विभागातले सहाय्यक पालिका आयुक्त आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी विशेष लक्ष देऊन ही दुकानं बंद करावीत, अन्यथा त्यांच्याविरुद्ध न्यायालय कारवाई करेल असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. सांगली जिल्ह्यातल्या 6 तालुक्यात पाणी टंचाई निर्माण झाली आहे, तर जिल्ह्यात केवळ 17% पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. त्यावर उपाय म्हणून जिल्हा प्रशासनाकडून 6 तालुक्यातली गावं आणि वाड्यांना सध्या 86 टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. जिल्ह्यातल्या मध्यम 5 प्रकल्पांपैकी 4 प्रकल्प तर 48 लघु प्रकल्पांपैकी 14 प्रकल्प कोरडे पडले आहेत. कूपनलिका आणि विहिरींनीही तळ गाठल्यामुळे पाण्यासाठी ग्रामस्थांची भटकंती सुरू आहे. पाणी टंचाईचा फटका जनावरांनाही बसतोय. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून उपाय योजले जात आहेत.
78 खाजगी आणि 8 शासकीय टँकर असे एकूण 86 टँकरद्वारे तेथे पाणी पुरवठा करत आहोत. ज्या गावामध्ये टंचाई आहे तेथील प्रस्ताव तहसीलदार आणि BDO मार्फत आल्यानंतर आपण 2 ते 3 तासाच्या आत कलेक्टर ऑफिसवरून आपण ऑर्डर काढून देतो आणि जनतेला पाण्यासाठी त्रास सहन करावा लागणार नाही याची दक्षता घेत आहोत.
सौर ऊर्जेच्या माध्यमातून स्वच्छ आणि प्रदूषण विरहित ऊर्जेसाठी मुंबईतल्या निवासी घरांच्या छतांवर सौर ऊर्जा यंत्रणा बसवायला अधिक वाव आहे असं मत नवी आणि नवीनक्षम ऊर्जा मंत्रालयाचे सचिव राजीव कपूर यांनी व्यक्त केलं. निवासी आणि संस्था क्षेत्राला केंद्र सरकारकडून या यंत्रणेसाठी 30% अनुदानही दिलं जाणार आहे.
छतांवर बसवल्या जाणाऱ्या सौर ऊर्जा यंत्रणेमुळे 1.3 गिगावॉट इतकी प्रचंड ऊर्जा निर्मिती करणं शक्य होईल, असंही ते म्हणाले. त्याचबरोबर सौर पंप योजनेअंतर्गत राज्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला 1,30,000 रुपयांपर्यंत अनुदान दिलं जाईल, असंही कपूर यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शिवसेनेनं आज औरंगाबादमधल्या क्रांती चौकात धरणं आंदोलन केलं. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, जोपर्यंत संपूर्ण कर्जमाफी होत नाही तोपर्यंत शिवसेना आंदोलन करत राहणार, असं शिवसेनेचे औरंगाबाद जिल्हाप्रमुख अंबादास दानवे यांनी सांगितलं. शेतकऱ्यांशी आणि जनतेशी शिवसेना बांधील आहे, सरकारशी नव्हे, असंही त्यांनी सांगितलं. याच दरम्यान अन्नदाता शेतकरी संघटनेतर्फे शेतकरी महिलांनी आंदोलन केलं. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी अशी मागणी या महिलांनी सरकारकडे केली. महाराष्ट्राचं कुलदैवत दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाच्या चैत्र यात्रेचा आज मुख्य सोहळा. या निमित्तानं ज्योतिबाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. हलगी तुतारीच्या निनादात आकाशाकडे झेपावणाऱ्या सासन काठ्या आणि चांगभलचा अखंड जयघोष इथं सुरू आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते ज्योतिबाची पूजा करण्यात आली. यावर्षी राज्यात चांगला पाऊस पडू दे, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात भरघोस वाढ होऊ दे आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याचं बळ राज्य शासनाला येऊ दे, असं साकडं पालकमंत्र्यांनी ज्योतिबाला घातलं. ज्योतिबा यात्रेनिमित्त भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. भारतीय महिला हॉकी संघानं आज वर्ल्ड हॉकी लीग राऊंड 2च्या अंतिम सामन्यात पेनल्टी शूटआउटमध्ये चिलीवर 3-1 गोलनं विजय मिळवला. सामन्याच्या निर्धारित वेळात दोन्ही देशांदरम्यान 1-1 अशी बरोबरी झाल्यानं पेनल्टी शूटआउटवर सामन्याचा निर्णय लागला. भारतानं याआधीच महिला हॉकी वर्ल्ड लीग उपांत्य फेरीत स्थान निश्चित केलं आहे. हवामान. रायगड जिल्ह्यातल्या भिरा इथं 44.5 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 35, किमान 21. नागपूर 40, 25. पुणे 39, 18. औरंगाबाद 39, 25. नाशिक 38, 18. कोल्हापूर 39, 24. रत्नागिरी 33, 24. सोलापूर 42, 25 आणि अमरावती कमाल 40, किमान 25 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात 6 महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. स्वच्छाग्रहाच्या माध्यमातून सत्याग्रहाच्या प्रणेत्याला कार्यांजली वाहूया, पंतप्रधानांचं आवाहन. हेरगिरीच्या आरोपावरून माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांना पाकिस्तानी लष्करी न्यायालयानं सुनावली फाशीची शिक्षा. जाधव यांच्या शिक्षेसंदर्भात भारताची गंभीर प्रतिक्रिया. पाकिस्तानी उच्चायुक्तांना खडसावलं, पाक कैद्यांना मुक्त न करण्याचा निर्णय. जम्मू काश्मीरमध्ये घुसखोरीचा मोठा प्रयत्न लष्करानं उधळला, 4 दहशतवाद्यांना कंठस्नान. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाविरोधातली लढाई सुरूच राहणार, सरकार आणखी कठोर पावलं उचलणार, व्यंकय्या नायडू. आणि कॅनडात सुरू असलेल्या वर्ल्ड हॉकी लीग राऊंड 2च्या अंतिम सामन्यात भारतीय महिलांची चिलीवर 3-1 मात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पत्रकार संरक्षण विधेयक नुकतंच विधिमंडळ अधिवेशनात मंजूर करण्यात आलं. पत्रकारांवर हल्ले करणाऱ्या किंवा त्यासाठी चिथावणी देणाऱ्यांना 3 वर्षांचा तुरुंगवास आणि 50,000 रुपयांचा दंड करण्याची तरतूद या विधेयकात आहे. या विधेयकाविषयी अधिक माहिती देण्यासाठी तसंच पत्रकारांच्या अन्य मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी मंत्रालय आणि विधिमंडळ पत्रकार संघाचे अध्यक्ष दिलीप सपाटे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढल्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.